120 रुपये पर पीस येणार.
पर पीस.
हे 60 रुपये जोडी येणार तुम्हाला. जयपूर बेडशीट सिंगल.
प्युअर जयपुरी आहे ना? 3 बाय 7 ची साईज येते.
त्यानंतर 4 बाय 6, 5 बाय 7, जशी साईज घ्याल त्याच्यावर डिपेंड आहे.
अच्छा, डिपेंड आहे. आणि एक बेडशीट, 2 पिलो कव्हर.
डिझाईन पुष्कळ. पिलो कव्हर, सिनेरी हिशोबाने सिनेरी भेटेल.
अच्छा, सीनरी वाले पण आहे तिथे, आपण पाहू शकतो.
मोरपंख,
वाव, योगा मॅट आहे ही. हॉल मध्ये वगैरे घालायला एकदम बेस्ट, लहान मुलांसाठी आहे, बेस्ट आहे. नमस्कार, मी पल्लवी, Mumbai Chi Chedva. आज मी आहे दादर वेस्ट मध्ये असलेल्या, माझ्या मागे तुम्ही बघताय हा आहे स्टार मॉल. स्टार मॉल मध्ये एक शॉप आहे जिथे आपल्याला घरगुती वापरण्यात येणारे कर्टन्स, टॉवेल, त्याचबरोबर चादर, अजून बरंच काही ना आपण ह्या शॉप मध्ये पाहणार आहोत. ह्या शॉप मध्ये आता आपण जाणार आहोत. हे शॉप आहे स्टार मॉलच्या सेकंड फ्लोअरला. पण इथे तुम्हाला स्टार मॉलच्या इथे यायचं कसं, तुम्ही दादर वेस्टला उतरला तर सरळ तुम्ही यायचंय, NC Kelkar road आहे, तिकडनं तुम्हाला सरळ यायचंय. सरळ आल्यानंतर तुम्हाला जवळच येतं शिवाजी नाट्य मंदिर, त्याच्या अगदी बाजूला. आणि दुसरा अजून मी तुम्हाला एक लँडमार्क सांगेल, शिवसेना भवन आहे, स्वामी समर्थांचा मठ आहे, त्याच्या अलीकडेच हा मॉल आहे. तर चला आता आपण आहे ना वरती शॉप मध्ये जाऊया. मी एक्झॅक्टली दाखवते हे शॉप आहे कुठे. तुम्ही स्टेअरनेही जाऊ शकता, पण मी लिफ्टनेही तुम्हाला दाखवते. आपल्याला सेकंड फ्लोअरला जायचंय. इथून आत आल्यावर इथे लिफ्ट आहे. आपण आलेलो आहोत सेकंड फ्लोअरला. हे शॉप आहे A to Z बाजार म्हणून. ह्या शॉप मध्ये खास आपण व्हिडिओ करतोय. तर ह्या शॉपचा जो टायमिंग आहे सकाळी 10 ते रात्री 10 वाजेपर्यंत ऑल डेज हे शॉप ओपन राहील. त्याचबरोबर मी या शॉपचे सर्व डिटेल्स तुम्हाला डिस्प्ले आणि डिस्क्रिप्शन मध्ये नक्कीच देईल. तर जास्त वेळ नाही घेत, आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला आतमध्ये जाऊया. आपल्याबरोबर आता दीपक दादा आहे. दीपक दादा, तुमचं स्वागत आहे आमच्या चॅनलवर. आता तुमच्या शॉपमध्ये जे पण A to Z बाजार तुम्ही सांगताय, एक्झॅक्टली आपल्या प्रेक्षकांना आपण दाखवूया काय किमतीपासून आहे. जसं बेडशीट आहे, चटई आणि बरंच काही घरच्या आपल्या वापरण्यात येणाऱ्या सर्व गोष्टी आहेत त्या दाखवूया.
सगळ्या सगळ्या वस्तू दाखवतो. साहित्य तुम्हाला सिंगल बेडशीट येणार तुम्हाला ही 120 पासून स्टार्टिंग येणार.
हा, 120 रुपयापासून.
120 रुपये.
आणि साईज काय ही?
5 बाय 7 ची साईज येणार, 5 बाय 7.
5 बाय 7 ची साईज आहे.
हा, आणि याच्यात तुम्हाला कलर वगैरे पुष्कळ भेटतील.
हा,
हे सगळे कलर आहेत,
हे सर्व कलर्स येतील.
पुष्कळ कलर भेटणार.
अच्छा, 120 रुपये पर पीस.
एकसारखे दोन दोन. 120 रुपये पर पीस येणार. आणि ह्या क्वालिटीमध्ये तुम्ही डबल बेडशीट घ्याल,
हा,
हे बघा. हे 250 रुपयाला येणार, एक बेडशीट, दोन पिलो कव्हर.
अच्छा, 250 रुपयाला.
असा सेट येणार. एक बेडशीट 250 रुपयाला एक बेडशीट आणि दोन पिलो कव्हर, डबल बेड.
अच्छा, दोन पिलो कव्हर येतील आणि याच्यात कलर डिझाईन आपल्याला मिळेल.
हा, कलर डिझाईन पुष्कळ भेटतील तुम्हाला याच्यात.
हे टॉवेल आहेत.
साधे टॉवेल हे 60 रुपयापासून स्टार्टिंग येणार तुम्हाला.
जोडी कशी देणार ही?
जोडी 120 रुपये.
120 रुपये. इथे आपण पाहतोय जोडी आहे.
आणि याच्याहून चांगल्या क्वालिटी पाहिजे त्याही आहेत आमच्याकडे, क्वालिटीनुसार आहेत.
त्याही आहेत ना? ओके.
पिलो कव्हर भेटणार तुम्हाला.
फक्त हे पिलो कव्हर आहे.
हे नुसते पिलो कव्हर येणार.
आणि किती सेट आहे हा? दोनचा आहे, चारचा आहे?
दोनचा सेट येतो.
चार, दोनचा आहे. अच्छा.
हा, हे 60 रुपये जोडी येणार तुम्हाला.
आणि प्युअर कॉटन आहे ना?
हो, 60 रुपये जोडी.
60 रुपये जोडी.
त्याच्यात पण कलर डिझाईन पुष्कळ भेटतील तुम्हाला.
कलर्स डिझाईन मिळून जातील.
जयपूर डबल, जयपूर सिंगल बेडशीट येणार.
अच्छा, पण दादा मला एक सांगा, हे आपण वॉश वगैरे केलं घरी तर गॅरंटी आहे ना?
250. हा, कलर कपड्याची पूर्ण गॅरंटी येणार तुम्हाला. हो, ही जयपूर बेडशीट सिंगल.
प्युअर जयपुरी आहे ना? सिंगल. आणि याची साईज काय?
ही 4.5 बाय 6.5.
4.5 बाय 6.5.
ही 200 रुपये.
200 रुपये. अच्छा, याचा फॅब्रिक ही एकदम बेस्ट आहे, गॅरंटेड आहे.
पूर्ण गॅरंटेड भेटणार.
सतरंजी आहे ही.
सगळ्या साईज मध्ये तुम्हाला भेटेल माझ्याकडे.
हा.
3 बाय 6 पासून स्टार्टिंग येणार साईज. बाकी तुम्हाला जी साईज पाहिजे ती साईज माझ्या अवेलेबल आहे.
अच्छा, साईज वाईज पण आपल्याला मिळतील.
साईज वाईज भेटेल. जेवढी मोठी पाहिजे तेवढी मोठी साईज माझ्याकडे तुम्हाला भेटेल.
तरी छोटी साईज, मोठी साईज काय?
स्टार्टिंग साईज येते 3 बाय 6. त्याच्यानंतर 4 बाय 6, 5 बाय 7, जशी साईज घ्याल त्याच्यावर डिपेंड आहे.
3 बाय 6 ची साईज येते. अच्छा, डिपेंड आहे. आणि प्राइस काय स्टार्ट होते?
हा, ती 300 रुपयाला येणार 3 बाय 6.
300 रुपये. ओके.
3 बाय 6.
3 बाय 6. आणि सगळ्यात मोठी साईज आहे त्याची किंमत काय असेल?
ही 25 रुपये स्क्वेअर फूटच्या हिशोबाने येणार तुम्हाला.
अच्छा, स्क्वेअर फूटच्या हिशोबाने ते.
हा, मोठे साईज 10 बाय 12, 12 बाय 20,
अच्छा, हे आपल्याला लक्षात ठेवलं पाहिजे, कारण मी म्हणून त्यांना विचारते एक्झॅक्टली काय किंमत आहे सतरंजीची.
त्या साईज तुम्हाला भेटतील तुम्हाला. नंतर ही हँडलूम चादर येणार.
हा, हँडलूम मध्ये ही जशी धुवू तशी भरत जाते.
तशी भरणार आणि सॉफ्ट होणार. ही 150 रुपये.
सॉफ्ट. 150 रुपये.
150.
ही पण साईज व्यवस्थित आहे.
60 90, 5 बाय 7ची साईज येणार.
एका माणसासाठी ठीक आहे.
आरामात आरामात. सोलापूर चादर येणार.
सोलापुरी चादर.
ही 200 रुपये.
200 रुपये. ही पण भरून
ही पण धुतल्यावर भरणार आणि सॉफ्ट होणार.
जोडी 400 रुपयाची.
जोडी 400 रुपये.
ओके.
ब्रँडमध्ये हवे असतील तर बॉम्बे डाईंगचे बेडशीट सुद्धा आहेत माझ्याकडे.
ब्रँड ओ, बॉम्बे डाईंगच्या पण आहेत.
हे 999 पासून स्टार्टिंग येणार. एक बेडशीट, दोन पिलो कव्हर. तर कलर डिझाईन पुष्कळ.
अच्छा, एक बेडशीट, दोन पिलो कव्हर, 999.
पिलो कव्हर, कलर कपड्याची पूर्ण गॅरंटी. 999 बॉम्बे डाईंगची.
आपण पाहू शकतो इथे आपल्याला ब्रँड मध्येही मिळेल आणि ह्याच्यात डिझाईन, कलर.
कलर डिझाईन पुष्कळ भेटतील तुम्हाला.
ओके.
हे कुठले आहे? पोर्टिको.
हा.
याची काय प्राइस रेंज आहे या ब्रँडची?
येणार 1899.
1899. मग ह्याच्यात कसं एक बेडशीट, दोन पिलो?
हो. एक बेडशीट, दोन पिलो कव्हर.
ओके, हे थोडी हेवी रेंज वाले आहे.
हेवी रेंजमध्ये येणार. पोर्टिकोचे आहेत ते हेवी रेंजमध्ये येतात.
ओके. आणि ह्याच्यामध्ये आपण इथे पाहतोय कलर्स, डिझाईन वगैरे पुष्कळ आहे इकडे.
कलर डिझाईन पुष्कळ भेटतील तुम्हाला. हे सगळे कलर डिझाईन येणार.
पिलोही आहे. पिलो आपण पाहूया कसे आहेत. काय किंमत आहे दादा ह्याची?
ती 100 रुपये.
100 रुपये. आणि सॉफ्ट आहे ना एकदम? सॉफ्ट आहे. अजून थोड्या मोठ्यामध्ये दाखवा आम्हाला.
हो.
आणि याच्यातही कलर्स मिळतील ना सॉफ्ट मध्ये?
हो.
हा
त्यात दोन क्वालिटी येतात, एक सॉफ्ट येते आणि एक हार्ड येते.
हा, हार्ड येते.
ही वॉशेबल येणार, ती विदाउट वॉशेबल येणार.
अच्छा, ही विदाउट वॉशेबल आहे, ही वॉशेबल आहे.
हा,
बेस्ट वॉशेबल बरी आहे.
वॉशेबल आहे. काही काही लोक कॉटन यूज करतात, त्यांना हे कम्फर्टेबल आहे.
हार्ड आणि सॉफ्ट मध्ये
यूज करण्यावर डिपेंड आहे ते.
डिपेंड आहे. ओके, आणि ह्याच्यात मोठी असेल तर
मोठी भेटेल ना तुम्हाला 200 रुपये, 300 रुपये.
दाखवा जरा ती पण.
250ला येणार सॉफ्टमध्ये.
सॉफ्ट आहे ना?
याच्यात हार्डमध्ये घेणार तुम्ही 150ला येणार, 150 रुपये.
अच्छा, मोस्टली सॉफ्टच म्हणजे चॉईस नुसार घेऊ शकतो.
हा, सॉफ्टच यूज करतात. बाकी असे कर्टन्स येणार तुम्हाला 200 पासून स्टार्टिंग येणार.
अच्छा, ह्याची काय प्राइस रेंज आहे?
200 पासून स्टार्टिंग आहे ना. क्वालिटी हिशोबाने वेगवेगळे रेट आहेत सगळे.
वेगवेगळे रेट्स असणार. अच्छा, जशी क्वालिटी असेल तसे रेट.
हे सगळे कलर डिझाईन आहेत. हो.
म्हणजे 200 रुपयापासून आपण इथे कर्टन्स घेऊ शकतो. परत तुम्ही मला मेसेज करून विचारतात की एक्झॅक्टली प्राइस काय, तर 200 रुपयापासून इथे सुरुवात आहे.
असे सिनरीवाले सिनरीवाले येणार, त्या हिशोबाने रेट असणार त्याचे.
जसा कपडा असेल त्याप्रमाणे प्राइस आहे.
सिनरी हिशोबाने सिनरी भेटेल.
अच्छा, सिनरी वाले पण आहे तिथे आपण पाहू शकतो.
मोरपंख हाऊस.
वाव, तरी एक अंदाज ह्याची प्राइस काय असेल दादा?
हे 500ला येणार.
500 ला आहे.
डिजिटल डिजिटल येणार प्रिंट.
हा, डिजिटल मध्ये इथे आपण पाहतोय. कोणाला पाहिजे त्याप्रमाणे डिझाईन वाईज आपण घेऊ शकतो. हा पण छान आहे. ह्याची काय किंमत आहे दादा?
सगळे 500च्या रेंजमध्ये आहेत ते.
हे 500च्या रेंज मध्ये. ओके, म्हणजे 200 रुपयापासून स्टार्ट होतात, 500.
200 रुपयापासून स्टार्टिंग आहे, 500 सेट येणार तुम्हाला.
सोफा सेट आहे.
हा, ज्या हिशोबाने माझे 60 रुपीज पासून ती स्टार्टिंग येणार, 60 रुपयापासून.
60 रुपयापासून.
बाकी तुम्ही क्वालिटीवर डिपेंड आहेत, जी क्वालिटी घ्याल वेगवेगळे रेट आहेत.
अच्छा अच्छा, बरेच आहे तुमच्याकडे.
कलर डिझाईन. हो, आम्ही ज्या हिशोबाने तेवढे कट करून देतो.
अच्छा, ओके. आणि हे लोड कसे आहेत?
लोड तुम्हाला येणार 250 रुपयाला.
250 रुपये with cover, Without cover.
हा, without cover.
Okay, 250 रुपये. साईज पण आहे ना याच्यामध्ये लहान?
साईज तीच येते, रेग्युलर साईज आहे.
रेग्युलर, पण हे मोठे वाटतात ते थोडे.
कव्हर ते लूज लावलं त्याच्यामध्ये.
अच्छा, कवर लूज लावून. ओके.
बाकी ब्रँडमध्ये बॉम्बे डाईंग टॉवेल आहे, वेगवेगळे आहेत.
आणि त्याची काय किंमत आहे?
रिलायन्स आहे, बॉम्बे डाईंग येणार 1690,
ओके.
619 रुपये.
हम्म, हम्म, हम्म. आणि हे सर्व आहेत ते?
हे सगळे डोअरमॅट येणार तुम्हाला 50 रुपीज पासून डोअरमॅट स्टार्टिंग येणार.
डोअरमॅट 50 रुपीज पासून डोअरमॅट आहे. आपल्याला एक दाखवा याच्यात.
हे वॉटरप्रूफ येणार. हे 150ला आहेत, बाकी 50ला पण आहेत, ते बाहेर आहेत.
वॉटरप्रूफ आहे. बाहेर. ओके, ते पण आपण पाहूया. आणि हे जे आहेत ते
हे बाथरूम वगैरे येणार, जी साईज पाहिजे तुम्हाला ती त्यात भेटेल.
मिळून जाईल. काय प्राइस रेंज स्टार्ट होते?
हो, बाथरूमची येणार 399 पासून स्टार्ट,
399 पासून. ओके, मग साईज वाईज आपल्याला मिळून जाईल.
साईज वाईज भेटेल.
सिंगल चटाई येणार तुम्हाला 4 बाय 6ची.
सिंगल चटई. हा, 4 बाय 7ची.
4 बाय 6ची ही 100 रुपयाला येणार.
ओके, 100 रुपये. आणि याच्यात कलर्स मिळतील?
कलर डिझाईन पुष्कळ भेटतील तुम्हाला.
अच्छा, इथे आपण पाहू शकतो, इथे आपल्याला कलर्स मिळून जातील. 100 रुपयामध्ये आहे तिथे. ह्याची हे चांगलं आहे, क्वालिटी चांगली आहे.
क्वालिटी चांगली येणार, नायलॉन येणार. बाकी असे गादीवाले मॅट जे आता नवीन आले, ट्रॅव्हलिंगसाठी चांगले आहेत.
आपण कुठेही कॅरी करू शकतो.
हे 3 बाय 6ची साईज येणार.
दोन्ही साईडने यूज करू शकतो आम्ही का?
नाही, वन साइडेडच यूज आहे.
वन साइडच आहे हे. ओके,
हे 3 बाय 6 येणार 1200 रुपये.
1200 रुपये. हे कुठे ट्रॅव्हलिंगला वगैरे परफेक्ट आहे.
आणि 4 बाय 6 घेणार, हो, ट्रॅव्हलिंगला तुम्ही नेऊ शकता. 4 बाय 6ची साईज घेणार तर 1500 रुपये.
1500 रुपये. हे किती बोलला दादा?
3 बाय 6 1200 रुपये.
1200 रुपये. ओके. आणि हे ठीक आहे ना, बॅगेत वगैरे असं आपण घेऊन जाऊ शकतो पिकनिक साठी वगैरे बेस्ट आहे.
हो. बाकी योगा मॅट पण आहे त्यात.
हा,
तो 1000 रुपीजला येणार, 1000 रुपये.
ही 1000 रुपयाला.
2 बाय 6चा.
ओपन करून बघूया आपण yoga mat. Wow, yoga mat आहे ही. मस्त आहे. साईडला चांगले स्पंज वगैरे आणि याची स्टिचिंग ही छान आहे.
हे 1000 रुपये. हो, स्पंज येणार.
इथे आपण पाहतोय. किती बाय किती आहे ही?
हे 2 बाय 6चं येणार 1000 रुपये.
1000 रुपये.
1000. ओरिजिनल कार्पेट आहे ना.
कार्पेट आहे.
4 बाय 6चा.
अच्छा, साईज वाईज मी आहे ना आपल्याला?
हो, साईज वाईज भेटेल तुम्हाला.
काय किंमत आहे ह्याची?
4 बाय 6 येणार तुम्हाला 1500 रुपये.
1500 रुपये. ही किती साईज आहे?
ही 5 बाय 7.
5 बाय 7. ह्याची काय किंमत आहे?
ही 1600 रुपये.
1600 रुपये.
ओरिजिनल कार्पेट आहे ना.
हे 6 बाय 9च आहे.
6 बाय 9.
बरंच मोठे हे.
हो.
हॉल मध्ये वगैरे घालायला एकदम बेस्ट आहे.
त्याच्याहून मोठी तुम्हाला साईज भेटेल पाहिजे तर.
अच्छा, हे काय आहे दादा?
हे सिंगल कम्फर्टर आहे ना.
अच्छा, कम्फर्ट आहे.
त्याच्यात सिंगल डबल दोन्ही भेटणार तुम्हाला. बोथ साइडेड येणार.
अच्छा, दोन्ही साईड आपण यूज.
हो, दोन्ही साईडनी यूज करू शकतो. स्टँडर्ड साईज येणार.
ओ, मस्त आहे.
हे 500च्या रेंजमध्ये येणार सिंगल.
दोन्ही साईडने आपण यूज करू शकतो 500च्या रेंज मध्ये.
मशीन वॉश, हँड वॉश दोन्ही करू शकतो.
आणि खूप सॉफ्ट आणि लाईट वेट आहे कॉटन मध्ये.
सॉफ्ट आणि हे येणार, कॉटन येणार.
मस्त आहे.
हे सॉफ्ट, त्याच्याहून सॉफ्ट येणार आणि जाड येणार जरा.
सॉफ्ट आणि जाड.
हा, हे डबल बेडचे येणार.
अच्छा, ह्याची काय प्राइस रेंज आहे?
हे 2500 रुपये.
2500 रुपये. ओके, आणि वॉश करण्यासाठी बेस्ट आहे.
मशीन वॉश, हँड वॉश दोन्ही करू शकतो.
दोन्ही करू शकतो ना?
बोथ साइडेड येणार.
दोन माणसांसाठी वगैरे बेस्ट आहे, एकदम कम्फर्टेबल.
दोन माणसासाठी कम्फर्टेबल.
म्हणजे आपण लहान मुलांसाठी कार्टून बेडशीट पाहतोय.
ओ, कसली भारी आहे बघा ही बेडशीट, लहान मुलांसाठी आहे, बेस्ट आहे. याच्यावर पिक्चरही आपण पाहतोय.
दोन पिलो कव्हर आणि एक बेडशीट येणार.
बेडशीट येईल. काय प्राइस रेंज आहे ह्याची?
ही तुम्हाला पडणार 1500 रुपये.
1500 रुपये. छान आहे.
3000 रुपये रेट आहे, 50% डिस्काउंट.
50% डिस्काउंट. दादा तिथनं पकडा, असं आपण पिक्चर दाखवूया. वाव, किती मस्त आहे बघा. ह्याच्यात 50% डिस्काउंट आहे. याच्यावर तुम्हाला एक बेडशीट दोन पिलो कव्हर.
आणि दोन पिलो कव्हर. कलर डिझाईन पुष्कळ भेटणार.
अच्छा, अशी कलर डिझाईन आपल्याला मिळून जाईल. 50% ऑफ आहे आपल्याला याच्यावरती.
असे दोन पिलो कव्हर येणार, एक बेडशीट, दोन कव्हर.
अच्छा, असे दोन पिलो कव्हर येणार. मस्त. बरोबर. इथे आपण कुर्तीज पाहतोय. कुर्तीची जी स्टार्टिंग आहे इथे 200 रुपयापासून सुरुवात होते. इथे खाली जे तुम्ही पाहताय लॉंग मध्ये, शॉर्ट मध्ये, इथे तुम्हाला 200 ते 250 रुपयापासून इथे कुर्तीज मिळतील. आणि थोडे हेवी रेंज मध्ये म्हणजे 300 रुपये आणि मॅक्स टू मॅक्स 350 रुपयापर्यंत इथे तुम्हाला सर्व कुर्तीज किंवा असं वन पीस मिळून जाईल. असे पॅन्ट्सही मिळतील ज्या असतील 300 रुपयाला आणि याच्यात साईज कलर मिळेल. 300 350 असे इथे तुम्हाला मिळेल. असे क्रॉप टॉपही मिळतील जे 350 रुपयाला असतील. असं बरंच कलेक्शन तुम्हाला इथे कुर्तीज आणि शर्ट मध्ये, शॉर्ट मध्येही पाहायला मिळेल. हे शॉप जे आहे हे स्टार मॉल मध्ये आहे. हे अंकल या शॉप मध्ये असतील किंवा मगाशी जे व्हिडिओ मध्ये दादा होते ते असतील.
ओनर आहे.
अंकल आता तुम्ही सांगा इथे कसं यायचं तुमच्या शॉप मध्ये.
ते दादर स्टेशन उतरायच्या नंतर तुम्ही NC Kelkar road जे प्लाझा टोकीज आहे ते लाईनवर जायचं आहे आणि त्याच्यामध्ये शिवाजी मंदिरच्या बाजूला आहेत आणि शिवसेना भवनच्या बाजूला पण आहे, ते मिडलमध्ये आहेत. ते शॉप फेमस आहे आणि दुकानाच्या बाजूला.
स्टार मॉल हा फेमस आहे. हा, आणि अंकल टायमिंग काय आहे तुमचा?
हां, टायमिंग आमची सकाळी 10 ते रात्री 10पर्यंत.
हा, सकाळी 10 ते रात्री 10.
रात्री 10पर्यंत.
आणि बंद कधी असतं?
हां, बंद आहे, बंद आहे.
बंद नसतं. तर या शॉपला नक्की भेट द्या. हे शॉप कुठे हे मी व्हिडिओच्या सुरुवातीला तुम्हाला सांगितलंय. नक्की व्हिजिट करा. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.